जत तालुका आभार दौरा आमदार गोपीचंद पडळकर यांची Police Times Live News Network यांनी घेतलेली मुलाखत. काय बोलले ते सविस्तर न्यूज पहा. प्रतिनिधी प्रभाकर गायकवाड, जत.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जत विधानसभा मतदारसंघामध्ये माझे नेते माननीय देवाभाऊनी आणि भारतीय जनता पार्टीनं मला उमेदवारी दिली आणि या उमेदवारीला जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं भरपूर साथ देऊन मला जवळपास चाळीस हजाराच्या मताच्या फरकानं विधानसभेला निवडून दिलं. आता माझी जबाबदारी वाढलेली आहे. जत विधानसभा मतदारसंघामध्ये विकासाचा खूप बॅकलॉग भरून काढायचा आहे आणि मी निवडून आल्याच्या नंतर मुंबई आणि परत नागपूरचं अधिवेशन यामध्ये मला सर्व लोकांना वेळ देता आला नव्हता. तर मी आता जत विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावामध्ये आभार दौऱ्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्याचाच भाग म्हणून आज दुसरा दिवस आहे. काल डफळापूर जिल्हा परिषद गटातली सगळी गावं संपून आज मी बिळूर जिल्हा परिषद गटामध्ये सगळ्या गावांना भेटी देतोय. आता बिळूर गावामध्ये आहे, मोठं गाव आहे, संख्येनं मोठं आहे आणि इथल्या सगळ्या लोकांनी मला भरघोस असं मतदान दिलंय, प्रेम दिलंय. तर या सगळ्या परिसरामधल्या डेव्हलपमेंटच्या हिशोबानं आम्ही आता काही कामं हातामध्ये घेतोय. निश्चितपणे जत विधानसभा मतदारसंघातील मायबाप जनतेला मी आश्वासित करतो आपल्या माध्यमातून, मी जो निवडणुकीमध्ये तुम्हाला शब्द दिलाय तो शब्द आणि शब्द पूर्ण करण्यासाठी मी आमदारकी पणाला लावणार आहे.